माच्या बंद खोली बाळा तुझी पाहत बिझून ओली चिंब होते सागऱ्याची बाई बिझून ओली चिंब होते सागऱ्याची बाई तुझ्या आठवणीनं मन सारखं ये तुझ्या आठवडीनं मन सारखं भरू ये कधी कधी पोटमन तुझी मनी ऑर्डर घेऊन नये कधी कधी पोटमन तुझी मनी ऑर्डर घेऊन नये पैसे नको बाळा एवढे तुझे मला पैसे नको बाळा यावले तुझे मला तू स्वतः येऊन जा बाळा मला आपल्या घरी येऊन तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस चिठ्ठी होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस चुकी होती सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना सावट होत सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा अरे कधी घेतला स्वाहा झाला नाही गाजा वाजा माझ्या हृदयात तुझा फोटो पाहून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला अरे वर्षाकाठी एकच कपडा वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून तिघळ तोडून पुरून पुरून घातलं मॅडम सालं घातली आम्ही दोघांनी पण तुला चांगल्या शाळेत घातला हवा तर तू हे सगळं विसरून जा मला आपल्या घरी घेऊन जा अरे फरशील आधी पुशील मी केर कचरा काढील सर खशिलादी पुशील मी केर कचरा काढील मी सुनबाईचं सगळं काही गप गुमान ऐकेल मी सुनबाईच सगळं काही गप गुमान ऐकेल मी नातवंडाच लहान सहान सगळं काम करील मी नातवंडाचं लहान सहान सगळं काम करील मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा ते मागणार तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी नातोंडांचं लहान सगळं काम करील मी घाबरू नकोस त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी तुझ्या घरचा घरघरी म्हणून मला घेऊन जा मला घेऊन जा थकले रे डोळे आता प्राण कंठी रे डोळे आता प्राण कंठी आला आणि तुझ्या वाचून मला हा जीव डपसा झाला सांगू कसं तुला मी सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंश्याचा दिवा सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंश्याचा दिवा किती रे यातना भोगू थकलेल्या किती रे यातना भगू या थकलेल्या सर शेवट करू झाडा खालच्या त्या थडग्याजवळ झाडा खालच्या त्या थडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा आणि जमलं ஜ அம படூஜ படூ மறக்க